ओ बापरे, एक नंबर चॅप्टर आहे. बघा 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 आता कशी असते. हिने खाल किती खाल्ले का रे?
मला बोलला इकडे बा, मला काय बोलला माहिती का?
हा हे बा,
ए मी नाही खाली कॅडबरी.
एका मिनिटात सगळ्या कॅडबऱ्या खाऊन टाकल्या बघ.
तो लहान आहे पण तुम्ही तरी द्यायची मला एक.
किटकॅट अगं तुझ्यासाठीच आणल्या होत्या ना, पण त्या किट्ट्याने
आम्ही दोघीला घेतले ते बाई मला आवाज नाही येणार रे, पाय दोघीला दोन घेतले आम्ही.
आवाज नाही ते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किट्टू घरात नाही Vishal chi Mayra YouTube चॅनलवर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मायराच्या विशाल Vishal chi Mayra YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज नाही का व्हॅलेंटाईन डे, आपण ऑलरेडी काय
लयच काळा येतोय पण आपण
बात तो सही है। <laughs>
व्हॅलेंटाईन डे आणि मी हिला नाही का ते गुलाबाचे फुल आणले होते, पण आणले होते आणि ठेवून दिले होते ह्या कपाटात.
कधी आणले होते कधी आणले होते
इकडच्या तुम्हाला दाखवतो, या कपाटात ठेवले होते. पण किट्टूने काय केलं माहिती का आज? किट्टूने एवढं डेंजर काम केलंय ना, सगळं ते गुलाबाचं दे फुल दे कुठे, हे बघा हे एवढंच ठेवलंय गुलाबाच्या फुलात नाही का.
आज सगळेजण कपल्स लोक सगळे व्हॅलेंटाईन डे साजरी करतात आणि हे साहेब ना मला रोज काय यातल्या पाकळ्या मा तोंडाला लावले पाय बा, यातली पाकळी मा थोबडाला लावली, सगळ्या पाकळ्या इथं सगळा सगळा हे करून टाकले.
हे बघा ऐकून घ्या ना, मी मी सांगतो ना मी सांगतो ना त्यांना, थांब मी इकडे जातो. हे बघा काय झालं माहिती का, ते किट्टूने याच्यामध्ये ठेवलं होतं ना मी, तरी हे काढलं आणि सगळ्या पाकळ्या तोडून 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 हे बघा बेडवर फेकलं. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडं इकडं या साईडला या साईडला सगळीकडे फेकलं ते बघा. आणि आता ही पण फेकते.
आणि जे चॉकलेट मला काही
आणि नाही का जे चॉकलेट होते ना ते किट्टूने बॉक्समध्ये होते ना ते सगळं, हे बघा किट्टूने एका मिनिटात सगळ्या कॅडबऱ्या खाऊन टाकल्या बघा.
ह्या कॅडबरी ह्या ह्या वाल्या ह्या वाल्या आणल्या साहेब, तो लहान आहे पण तुम्ही तरी द्यायची मला एक.
किटकॅट अगं तुझ्यासाठीच आणल्या होत्या ना, पण त्या किट्ट्याने कधी टाक काढलं ते फेकलं ते सगळं.
ही ते ही त्याच्यासाठी असन पण ही मला द्यायची होती किटकॅट, ही मला आवडते जास्त.
किट्टूचं नाव काय आहे? किट्टू, तर किटकॅट त्याची.
ही त्याने एक नंबर फोडली, ही खाल्ली त्याने, ही त्याची फेवरेट सगळ्यात.
आमचं नाही का डायरेक्ट याचा प्लॅनच फ्लॉप करून टाकलेला आहे आमच्या किट्टूने. जाऊ दे, लहान आहे तो, खाल्लं त्यांनी बिचाऱ्यांनी. आणि खा मी आणलेलं मी आणलेलं
जाऊ दे, मी देते तुम्हाला व्हॅलेंटाईन डे. I love. मग आता मी आणलेलं आणि तुम्ही आणलेलं एकच.
स्वतः स्वतःहून घेऊन आलं पाहिजे होतं माझ्यासारखं, समजलं?
बर तुम्ही दिलं मला, मी तर देते तुमचं रोज तुम्हालाच.
त्याला बोलतं मी दिलं नाही, मी हाय चल माझं रोज नाही द्यायचं, तुझं तुझंच घे, हे घे.
जरा बर
कसं आहे, चांगलं आहे का?
छान आहे, लय मोठं होतं गुलाबाचं फुल पण आहे, तोडून टाकलेलं आहे. रात्रीच ऑर्डर केलेलं पण ना सकाळी किटोनं पूर्ण खेळ केला याचा.
हा ना. आणि काय झालं माहिती का, सकाळी आम्ही झोपेत असतानाच ते ऑर्डर आलं ना सकाळी सकाळी. मी रात्रीच ऑर्डर करून ठेवलं होतं, शेड्यूल लावून ठेवलं होतं टायमर की ह्या या टायमरला आलं पाहिजे.
हा
सकाळी आलं ते आणि किट्टूने बघितलं आणि एकदम खोलून फेकून सगळं रेडी खाऊन बिवून एकदम ओके मध्ये झाला तो. आणि नंतर मला रॅपर भेटली फक्त याची. हे बघा आणि हे रॅपर मी तुला देतो आता.
आता काय ते खाऊ मी खाऊ असं असं खाऊ.
<laughs> असा आमचा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. म्हणजे जे व्हॅलेंटाईन डे ते आमचं फर्स्ट व्हॅलेंटाईन असंच गेलं.
असंच गेलं, तुमच्यामुळे गेलं. फर्स्ट व्हॅलेंटाईन मी तुमच्यासोबत करते इथं, तरी तुम्ही असं केलं माझ्यासोबत. एक तर रोज डेच्या दिवशी रोज नाही दिला, आज देताय. आणि चॉकलेट डेच्या दिवशी ते स्ट्रॉबेरीवाले चॉकलेट दिलं, ही वाली कॅडबरी द्यायची तर आज आणली तर ही पण नाही दिली मला.
ए दिलं. बरं ठीक आहे, अजून
आता कोणता टेडी डे तर टेडी डे द्या मला.
नाही झालं झालं टेडी बिडी झालं, व्हॅलेंटाईन डे लास्ट असतो.
झालं आजचा टेडी डे वाटतं हा का? अरे हा, मी डबल टेडी डे करते.
हम्म
टेडी तर तुम्ही दिलेलाच ऑलरेडी मला आता एक सोडून
हम्म बरं माझ्या डोळ्यात घालती ना ते, म्हणजे मी एवढ्या प्रेमाने आणून तू डायरेक्ट डोळ्यात घालशील माझ्या.
नाही घाल. स्कूटी चाबी यायची खिशामध्ये.
आलेलं आहे. आणि किट्टू दादा, हे कॅडबरी तू सगळे संपवल्या. हा,
मम्माला का नाही ठेवलं तू?
हॅपी व्हॅलेंटाईन डे कोको.
तर तू खातच नव्हती.
मी खातच नव्हती, तू दिली मला.
तू खातच नव्हती, तू खात नव्हती, दिली असं नाही
कोणती वाली दिली तू सांग, खरं सांग.
ही.
मी ब्रश केला तेव्हा
म्हणजे तुला माहित होतं ना कॅडबरी आणलेलं आहे. काय चॅप्टर रे, बघा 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 आता कशी हसते हिने. खाल किट्टू खाल्ले का रे?
मला बोलला इकडे बा, मला
हा,
हा हे बा
काय बोलला माहितीये का? ए मी नाही खाली कॅडबरी. खोटं काय बोलते किट्टू आता? तो काय बोलला माहितीये का?
किट्टू दादा खाल्ली का नाही?
नाही खाल्ली.
नाही खाली, त्याला माहिती.
अरे यार
ते काय बोलला, हे पाय हे पाय म्हणे, आल्याबरोबर काय बोलला, मी रोज पण पाहिलं तर पडलेलं होतं कॅडबऱ्या पण पाहिलं. ते बोलला मम्मी ही माझी आहे आणि ही किटकॅट ती तुझी आहे आणि हे पण तुझं रोज आहे, पप्पाने तुला दिलेल्यासाठी आणलेलं आहे म्हणे, हे तुला देणार आहे पप्पा आज आणि हे माझं आहे म्हणे. असं बोलला का नाही पिल्लू तू? बोलला ना?
नाही, मी नाही बोला.
नाही मी नाही बोललो.
अरे तू ना बोलला किटकॅट तुझी, तू अटी ठेवली होती ना मला, तर मी बा आंघोळ करून येऊस तर किटू ही पण फिनिश करून टाकली.
अरे किट्टू दादा तू दोन दोन फिनिश खाल्ला. हा लाज वाटती का मग तुला?
मी आंघोळ येऊस तर
लाज वाटती? हा दोन दोन फिनिश खाल्ला. जाऊ दे किट्टू दादा, मम्मीला मी दुसरी आणून देऊ का? का नको? तू
येस.
तोंड बघा भरलं कॅडबरी खाऊन.
कॅडबरी खाऊन बघा तोंड कसं भरलंय.
आणि आमचा किटू आता कॅमेरा आता काय माहिती त्याला ब्लॉग काढायचं इंटरेस्टच नाही राहिला, ब्लॉगच नाही काढायला. ते बघा कसा पळतो कॅमेरा तिकडे लांब पळाला आता पप्पाकडून.
हम्म हे बघ फुलं कोणी तोडले किट्टू दादा?
मी
का बरं तोडले?
तुझ्या अंगाला फेकले फुलं तोडून.
सगळे तोलून फेकले ना.
का रे
हे बघ तोडून फेकले तुझे फुलं.
चल इकडे चल मग. माझं बाळी छोटस आले बापले. मला देत होता ते कॅडबरी, ते म्हणे खाऊन घे म्हणे मम्मीला होतं.
म्हणजे तुला सगळं माहिती होतं पण नाटक केले तू.
पण मी म्हणलं आंघोळ आल्यावर खाय, आंघोळ घेऊन आल्यावर खाईन म्हणलं, ब्रश पण नव्हती केलं त्याने.
मग तोपर्यंत त्याला दमला निघतो का?
एक सोडून इथं लई मोठी वाली अशी डब्बू डब्बू होती अशी.
आणि याच्यामध्ये नाही का मेन, याच्यामध्ये नाही का हार्ट होता, हार्ट. हे बघ
आणि बाईने खाऊन घेतली सगळी हॉटवाली.
याच्यामध्ये याचा हार्ट होता, त्याच्यामुळे मी ऑर्डर केली ती.
खरं किटू आता
बाकी
हाताली निघलाच नाही.
त्याला समज ते गोल गोल होतं ना, सगळ्याच्या दिल दिल होतं पहिलं.
हा ते खाऊन टाकलं पाहिलं.
मी सगळ्या साईडला असं गोल गोल होतं, मधी मधी हार्ट होतं असं.
हा मग त्याच्यामुळेच ऑर्डर केली होती. बाकी ते चौकन चौकन येतं ना, चौकन चौकन नाही.
मी खायलेली आहे अशी होते, त्यानं खाल्ली आहे अशी वाली कॅडबरी.
चल जाऊ द्या, आमचा व्हॅलेंटाइन डे गेला पण अजून संपलेला नाहीये.
याच्यावर दाखव. मला लागन, मला डेअरी मिल्क लागते आता.
आपल्याला
मी काय खाल्ली नाही, मला लागते नाही ना किट्टू आता.
लागते ना, लागेल ना, मग मारतो मी तुला डेअरी मिल्क फेकून मारतो.
मला खायची, मला तुम्ही आणून द्या असं बोलायचं मला.
मला बी काही घेऊन द्या.
आता नाही घेऊन येऊ शकत कारण की नाही के बाबा तुला डायबिटीज होईल ना रे, तू एवढा हे मोठ्या मोठ्या दोन दोन कॅडबरी एकदाच संपल.
किट्टू दादाला पण घेऊन द्या, किट्टू दादाला पण घेऊन द्या. केवढ्याला कॅडबऱ्या खातोय रे किट्ट्या दादा तू.
नाही मी काय काय
आम्हाला माहिती कुठं जायचं आहे आता.
आता बघू ना आपण कुठं जाऊ, बघत राहा आम्ही कुठं जाणार आहोत आता.
काल तर तुम्ही पिक्चर तुम्ही पिक्चरला गेले ना
हो जायचं
हा
तर मी मस्ती काय पिक्चरला गेला नाही.
बर,
पिक्चरला गेलं म्हणजे तुम्हाला पिक्चर नाही पाहू देत, तुम्हाला माहिती आहे ना कसा करता येते आता.
हा हा लय मस्ती करतो, बसूच नाही देते एका ठिकाणी.
किट्टू दादा आता आपल्याला माहिती आहे कुठं जायचंय.
चल
गाईजला सांग आता. आता आम्ही जाणार आहे, तुम्ही बघत राहा आमचा ब्लॉग.
कुठे जाणार आहे ते माहीत पडेनच लवकर तुम्हाला.
हा
चला.
अरे लॉक बंद कर, माझा डोळा दुखतोय.
ब्लॉकचा आणि डोल्याचा काय संबंध आहे रे? हा
बापरे, माई पण नाही दुखत आहे डोळे इकडं.
डस काय मी टॉर्च मारलेला आहे
हे
नाटक पाहणार
मोबाईल.
ऊन नाही, हे ऊन तर त्याच्यावरून माझं डोळा दुखतं.
हा हा त्याच्यामुळे नाही, मोबाईल बघून बघून डोळा दुखतोय तुझा.
हे म्हणते साईडला, ते म्हणते मोबाईल बंद कर, मा डोळे दुखतेत. हा मोबाईल जरा बंद कर ना.
पप्पा मला नक्की मला सॉरी कर.
बरं आता आम्ही चाललेलो आहे सरप्राईज.
हा गाडी चावी घेतलेली आणि किट्टू, मी, मायरा आणि मम्मी हे चौघे जण चाललेलो आहे.
हा
पप्पाला बोलवलेलं, पप्पा नाही आले, मग आम्ही चाललो.
पप्पा नाही आले, पप्पा ट्रिप मारते तर पप्पा नाही आलेले, आम्ही तर आम्हीच चाललेलो. हे एकटंच पळते भूत, मम्मी मी आणि किट्टू.
किट्टू खूप खुश होणार आहे पण
बघ किट्टी किती खुश झाली, पळत सुटली डायरेक्ट.
होणार आहे होणार आहे.
त्या मम्मी
आता हे गाडीवरची कव्हर परत काढावं लागेल.
गाडी तुम्ही रात्री टाकली. यायला माहिती काय केलंय तर आतला दरवाजा नाही लावला, सेफ्टी दरवाजा लावलेला फक्त. पप्पाला झाडा पटकन, पप्पा जवळ चाबी ना.
हा
चला आता जाऊ, मस्त हवा, वातावरण पण छान ना.
जाऊ चांगले जाऊ. तुला पाणीपुरी खायची तर खाय, काय समोसा काय तुला काय म्हणजे आवडत असेल ते खाय, असं काय काय हो की तुला काय खाऊ घाल आणली का एक बरं झालं मग तू एक खाईन त्याला दोन.
पाणीपुरी, हा पाणीपुरी, हा केळी आणली मी त्याला खिशात. हे काय दोन तीन केळी आणल्यात खिशात आणलं.
हा
आम्ही आलेलो आता मेळ्यामध्ये, बघा किती गर्दी आहे. हे छोट्या लेकरासाठीच वाटते फक्त का हो?
हा सगळे लेकर
हा
छोट्या लेकरासाठीच आहे,
सगळ्या लेकरासाठी. चल बाळा
मग ए जय रे.
मोठाल्या आणि थोडे छोटाल्या.
दादा इकडे इकडे नाही इकडे नाही, मम्मीच्या हातात माझा हात धर.
चला या लवकर गाडी लावून ताईच्या इथं.
हा
किट्टू दादा जीवमळ तळमळ तळमळ चाललाय किट्टू दादाचा मेल्यामध्ये जासाठी. मेल्यामध्ये पप्पा लावते पिल्लू गाडी, थांब. तिकडे बघ किती फुल मेळा भरलेला आहे बघ इकडे.
डायरेक्ट काय उचलायला काय गे बाई, सायकल भारी, सायकल भारी.
हे पाय, हे असं वाला घे पिलो असं. आम्ही दोघीला घेतले हे बाई मला आवाज नाही ना रे.
आवाज नाही येते.
पाय दोघीला दोन घेतले आम्ही.
उद्या टाकू.
रील काढायची असल्यावर मस्त आहे ना साडी.
हे काय मोदीचं कमळ आहे का?
हा मोदी.
हा, आणि सेवन पीस आहे.
हे सेवन पीस घेतले ना आम्ही,
चोळी घातल्यावर काय ग?
चोळी घातल्या.
आणि किट्टूला या बॉल.
तिला बॉल.
कितना हुआ? मायराला आता हे खेळायचंय, पैसे जिंकायचे.
अरे देवा,
हे नाही जाणार रे बाबा.
मला ट्राय करून पाहू द्या ना, पैसे नका घेऊ माझ्याकडून.
हा
ह्यो माझ्यासाठी पैसे जिंकणार.
ते ग्लास पाडायचे, तिकडे ग्लास ठेवलेले.
पट्टी एवढी छोटी नाही कोण जाईन काय?
किट्टू अरे
साईडला आहे.
चल. नाही धर मामा घे.
मम्मी तुम्ही करा.
बाकी तू बाजू
साईडला साईडला.
ए बाहेर आहे, बाहेर बाहेर आ.
किट्टू आहे बाहेर आहे.
देवा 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 देवा.
अरे नाही तू कर
एक द्या. तुम्ही करा आता.
तू मार, तू मार.
ए थांब, किती वेळा? अरे तुम्ही करा.
डायरेक्ट बाहेर.
काय बापरे, एक पण नाही घेत.
अरे धर
थांबा मग
धर धर, मला एक दे.
करा. मायला पन्नास तरी जिंकायला पाहिजे.
ए तू बाहेरच का बरं फेकते का?
आया बाहेर कशाला फिरते?
अरे जाई ना,
आता माझी एक लास्ट आहे, आता शंभर रुपये जिंकतो थांब.
घे तुझ्यावर.
ए, आता
गेलाय पन्नास कामात.
गेले गेले.
दिला पाहिजे, दोन तरी चान्स दिला पाहिजे.
नाही देत.
नाही घ्या जाऊ मम्मी, तुम्ही घ्या फर्स्ट फर्स्ट.
ते ग्लास पाडायचे पाच, एवढा मोठा बॉल है. ये बॉल से गिरा सकते क्या? हमारा बॉल लाया हम लोग ने.
हे तर कधीच नाही. तुम्ही मारता का?
नाही तूच मार, ते कोणाकडूनच नाही पडत मला माहिती आहे ना.
किट्टू पाय,
कशाला मग पन्नास, आताच पन्नास घालून आली मी तर.
काय तर गेला खेळ ना आता.
किट्टू थांब, किट्टू थांब.
थांब आता मम्मीला मारू दे पहिले.
हा दरी असं सगळं असं पकड. फोन घे.
सगळे पाडा.
हा फोन घे, फोन घे.
सगळे सगळे पडले पाहिजे ना. थांब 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 थांब.
किट्टू थांब.
काय का?
दुसरीकडे गेला. माझं काही निशाणा नाही.
ओ बापरे, एक नंबर. अरे बापरे, कसं काय हा?
दोन पैसे
कोणाचेच नाही पडत, तुझे कसं काय पडत?
पडले पडले
त्याची
कैसा गिरा भाई? ए?
पड़ रहा है उसको, गाली पड़ रहा है उधर।
क्या चाहिए? मारल्यावर भेटेल ना काही?
कसं आहे मला समजलं नाही फोटो.
काय थांब थांब, बॅट कशाला?
बॅट दे बॅट.
बॅट आहेत ना की त्याकडे? थांब, काय घ्यायचं की तुला?
काय पाहिजे?
दोघं
ये फायबर वाला दे ना ये. हा दे दे. जिंकली आहे तू बॅट. ए किट्टू, तुला बॅट जिंकवली.
बॉल घ्या ना, बॉल घ्या.
नाही नाही, बॅट घेऊ दे, बॅट मस्त आहे.
बॅट मस्त आहे. काय भारी. अगं मम्मी
मम्मा देऊ राऊंडच मारायचं ना, साईड कसं
सिएट यो.
या अशी छान.
चलो हो गया.
खराब.
पचास रुपये देना पड़ेगा.
अगं आपण खेळलोच ना मग.
ये लो.
मग मम्मीने माझ्यासाठी बॅट जिंकली. मला माहित नव्हतं मम्मी हल्ला जिंकत.
तुला नव्हतं माहित?
पण तुझी मम्मी जिंकली ना तुझ्यासाठी
मला काय काय मॅचला जाय जायचं होतं क्रिकेट खेळायला. मला झालं तू बॅट जाय जिंकले.
मग
बॅट जिंकले बरं झालं ना.
<laughs>
आणि आई हरली काय दादा?
आलाइट
अं? हरली आई.
समोर समोर बोल, समोर बोल, समोर.
समोर बोलवलं
आलाइट.
चांगली बॅट आहे का तुला? तू सांग पहिले. तू
पुढच्या टायमाला मी
आवडली का?
बोलला ना मला की मम्मी मला तू बर्थडेला काही गिफ्ट दिलं नाही, आता हे सगळ्यात मोठं गिफ्ट तुला. किती आता बॅट दिली ना मी तुला आता.
हा
आता बॅट बॅट बॉल खेळायचं मस्त. हा हा क्रिकेटर पण सचिन तेंडुलकर वाणी.
क्रिकेटर पण हा.
हा बोल.
हा विराट कोहली बी क्रिकेटर बनला.
हा विराट कोहली वाणी पण.
हा
बरं
मला कलर ते खेळतात नाही मॅचच्या.
तुला मजा आली का पण मम्मी जिंकली तर?
हा
बघितलं ना मम्मीचा निशाणा कसा आहे तर?
हम्म, या बाळाला लय मजा आहे.
हा
आला तुला मी तुला बी मी मॅच साठी घेऊन जातोय.
हा घे, तुला पण त्याच्या टीम मध्ये घेणार.
मम्मी मम्मी तुम्हाला म्हणतोय तो.
हा का? मला का दादा?
हा
सकाळी उठून ड्रेस घालून अंघोळ करून ये माझ्यासोबत.
बरं बरं येईन दादा मी. हा सकाळीच उठून
आपण काय काय कुठे जाणार आहे?
बरं स्कूटीवर जाऊ, स्कूटीवर जाऊन खेळू मस्त. हा दादा.
किटूचे बाप्पा बोलते की तू चला आपण डबल जाऊ आणि बॅट बॉल
तू बस.
हा आता नाही येणार तू.
ग्लास.
लागला तो चुकून निशाणा
नाही नाही,
बापरे, मी म- ध्यान देऊन मारलेलं आहे मी.
लागला तुझा.
मी जर असंच मारलं असंच कसं लागलं असतं?
पण कोणीच जिंकत नाही त्याच्यामध्ये, माहिती का?
कस का नाही जिंकू शकत?
नाही जिंकत ग, नाही जिंकत ग.
कोणीच नाही जिंकत.
मी जेम मारून असं बॉल मार, मी माहिती दोन वेळेस ते हातामध्ये घेतलं, मला जड एक बघू दे ग्लास काय ते हलके ग्लास ते.
बरं पुढच्या टायमाला जाऊ.
हा मग पडतात
अगे बाई नाही
हा
ते, त्याच्यामुळे ते
जिंकत.
मग निशाणा पण पाहिजे त्याला.
एक ना एक राहून जातो.
आणि ते दुसरा वाला ते लागलाच नाही, कारण ती छोटी वाली पट्टी आणि ते जे राऊंड आहे त्याच्याजवळ ते चुकीचं आहे. तेव्हा काय नाही फसवतोय माणसाला सध्या. ते एक पण नाही जिंकू देऊ राहिला माहितीये कोणाला,
<laughs>
नाही नाही जिंकू द्यायला नाही
त्यामध्ये जिंकतच नाही कोणी.
मग तो जिंकणार नाही तर त्याचे पैसे कसे काय कमवत?
पोर बिचारा कसा गे हे करेल.
हा ते पण आहे, पण ग्लास सोपं होतं हो, असं वाटतंय मला.
नाही सोपच नाही त्या पोराईने
नाही नाही, ते चारशे पाचशे रुपये घालवले त्यांनी
हा ते
जोरदार.
त्या पोरांनी.
जे पोरं होते ना ते चारशे पाचशे अजून अजून पण असं वाटतं की आम्ही जिंकतोय आम्ही जिंकतोय.
हा, मग
ते एकाच दिशेमध्ये मी जिंकून दाखवलं.
हा पहिल्याच डायरेक्ट. <laughs>
मी असं लक्ष ठेवलं होतं बॉल याच्यावर ग्लासवर, आणि बॉल असं मस्त हा- दोनदा हातात घेऊन पाहिला जड आहे का ते बॉल जड असल्यामुळे ग्लास लवकर पडून गेले. मी जम मारून कधी मारले अशी असं केलं होतं मी डायरेक्ट.
हम्म, बरं.
हा का स्पिन.
हा मग हा त्यामुळे ग्लास सगळे पडून गेले.
हा
हम्म.
आणि किट्टू दादाला आमच्या बॅट पण भेटली मस्त खेळायला.
हं.
काय रे किट्टू दादा?
सगळ्यात मेन माझ्या बाळाला बॅट भेट.
हा, आणि बॉल नाही घेतला, बॉल लय भरपूर आहे त्याच्याकडे. त्याच्या बॉल आला त्याचा मोठावाला.
तर चालणार.
हा, आणि बॅट पण भेटली मस्त, फायबरची बॅट आहे का हो?
आणलं. हम्म.
मस्त आहे, एकदम कडक वाली बॅट आहे.
नाही नाही फाळची नाही, विराट कोहलीसाठी.
मग
विराट कोहली सी ची.
हा, विराट कोहली सारखी.
विराट कोहलीच्या हातात बी तशी बॅट मी
हा,
हं, मग
बघली होती.
तुला मजा आली की नाही मम्मा जिंकली तर?
हा,
मजा आली ना? बरं झालं काहीतरी जिंकून तर घरी चाललोय आपण.
मग
नाही तर मला कस तरी सॅड सॅड वाटू लागलं. मी ते हारले ना, मी ते राऊंड वाले,
पन्नास रुपये आणले
हं, जाऊ
मला कस तरी.
होते का?
ते पण पन्नास सगळे हरलो होतो आपण त्याच्यामध्ये.
हा, मग पन्नास रुपये हारले इथं कस तरी. हम्म त्याच्यामध्ये कोणी जिंकलं नाही. पण ग्लास मी मला माहितच नाही, मी फर्स्ट टाइम खेळले ग्लास, तर मी नाही खेळलेलं. ते बॉलचं खेळले मी असं असं ते
हा का?
आणि मागच्या
बॉलचा?
बॉलचं पण खेळलेलं आहे.
टायमाला हरलो होतो बाई.
ते फुगा फोडायचा असा बॉल मारायचा का काय ते खेळलेलं आहे.
हा
पण मी म्हणलं पाहू जिंकते का नाही. मी खेळले आणि जिंकले, फर्स्ट टाइम जिंकले.
आणि बरं झालं किती किती दादाला मजा आली, सगळ्यालाच मजा
<laughs> मला मस्त वाटलं, खुश झाले.
बाबाचा फोन इकलच आहे, मी घेतलाय.
हा, बाबाचा फोन यो बघणार आहे.
याला तर सगळं फोनमध्ये लक्ष.
आली. नाही नाही, आता नाही बोलला ना, आता मी फोन जाणार
चला घरी जाऊ, मला पाणीपुरी खायची. साहेबने काही खाऊ घातली नाही मला पाणीपुरी.
नाही. चल ना, पाणीपुरी खाय ना, चित्राला काय चांगली.
पुढं चित्राला काय तिथं चांगली नव्हती.
अं, दही दही पाणीपुरी भेटते तिथं.
हा.
नाही, पाणीपुरी पण भेटते ना,
नाही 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 नाही, पाणीपुरी भारीवाली सगळं
हा.
सगळं भेटतं तिथं, दहीपुरी, पाणीपुरी.
रोम. हा,
हम्म, आणि जेवण काय बनवायचंय घरी आता?
आता बघू काय ते
बघू.
आई, मागे जागा आहे का?
डाळ भात.
बघू. तर आताच आम्ही घरी,
तर आता आम्ही आलो, घरी आलेलो आहोत आणि मी जरा कपडे चेंज नाही केले. मायराने एकटीने कपडे चेंज केले का? तू पण नाही केले?
म्हणजे मी तुमचे कपडे चेंज करून देऊ. बापरे, कपडे चेंज केले, स्वयंपाक केला, डाळ भात केलाय, चिकन सुकं चिकन केलंय.
नाही नाही नाही, तू केले का नाही? हा. आणि आजचा दिवस खूप स्पेशल होता, कारण की एकाच बॉलमध्ये सगळं तोडून फोडून सगळं रिकामे झाली होती आणि आम्ही बॅट घेऊन गेलो. किट्टू दादा पण खूप खुश झाला. आणि हे स्पेशली होत नाही, मी दहा वेळेस तेच सांगतोय.
पाहिलं की पाहिले पाहिले की आम्ही कशी मन लावून खेळते.
मन लावून नाही लागलं ते.
बाई मला आता जर बॉल जर बॉल दिला आणि
हे ओव्हर कॉन्फिडन्स आहे, हे ओव्हर कॉन्फिडन्स कमी कर तुझं.
पाहिलं का मग कधी जिंकले ना तर मग कधीच कधीच चांगली तारीफ करणार नाही, असे असते.
मागचं दिसतंय सगळं. नाही नाही, खरंच खरं खरोखर चांगलंच केलंय तू, जिंकली.
अ ते मग म्हणजे असा लागलाय तो, असंच लागलाय.
अरे पण मी बोलतो
आता मी लक्ष लक्ष नसं डोळे लावून असं फेकलं असं लागलं असतं का नाही? मी असं जम मारून मी त्याच्या त्याच्यावर असं लक्ष देऊन केलं होतं.
बरं ठीक आहे, पण आता तू बोलशील की मी परत एकदा करून दाखवतो, ते ते शक्य नाहीये.
हा ना करून दाखवीन मी परत एकदा. तुम्ही बोलले असते ना, तुम्ही जर बोलले असते ना कर कर लगेच मी दे केलं असतं.
ए- याला ओव्हर कॉन्फिडन्स म्हणतात. चल उद्या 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 तुला घेऊन जातो तिकडं आणि जेवढे पैसे होतील तेवढे तू भरायचे.
हं चला या मला मला कसं तरी ते पैसे घ्या झालं जास्त.
चल चल.
एकदाच मी एकाच वेळेत पाहिजे नाही, जर हारले डायरेक्ट घरी असं काय एकदाच.
हा हा, मग चल उद्या एकदा जाऊन बघू आपण. ओव्हर कॉन्फिडन्स तुझा लो करतो, पण कॉन्फिडन्स आहे तर राहू दे ना, कशाला दुसरा मेला येईन त्याला जाऊ ना आपण.
हं. बर, दुसऱ्या मेलेलं जाऊ बस.
हा मग तसं करू.
बरं दादा, मग जेवण राहिलेलं आहे, साहेब जेवलेलं आहे माझ्याशिवाय.
हा मी जेवण केलंय. हे
आणि हे माहिती आहे का, मी शिवाय जेवत नाही.
काल रात्री जेवलो नव्हते तर मी रात्री रात्री पण उपाशी होते माहिती आहे का, आणि आता पण जेवलेली नाही.
हम्म.
तर हे माझ्या अगोदर जेवण घेतलेलं आहे
मग जेवण कर. तुला मोमोज खायला कोणी लावले होते बाहेरची?
मी आणि पाणीपुरी खाल्ली,
मी दहा वेळेस हिला बोललो मोमोज नको खाऊ, आणि पाणीपुरी पण खाल्ली, मोमोज पण खाल्ले, त्याच्यानंतर मोमोज खाल्ले एक प्लेट भरून. ते मैद्याचे असतात मोमोज, त्याने पोट गच होतं, तर जेवण करायची इच्छा नाही होत. आणि मी नव्हते खाल्ले, मी एक दोन पीस खाल्ले होते, हिने पूर्ण प्लेट संपवली, त्याच्यामुळे हिला भूक काहीच नाही.
किट्टून पण खाल्ले मग
मग हिच्यामुळं मी अकरा वाजता जेवण नको करू का? अकरा वाजेपर्यंत उपाशी राहू?
जेवले ना मग मला, कारण जेवण करायचंय.
मग जेवण कर, चल उठ.
जेवी ना मग मी पाणीपुरी पण खाल्ली आणि मोमोज पण खाल्ले. मला लय दिवस झाले मोमोज नव्हते खाल्ले, त्याच्यामुळे आता खाल्ले.
हा हम्म, चल उठ. चला आता आपण मोमोज नको खाऊ खरंच.
याच्यानंतर नाही खाणार कारण लगेच पोट होतंय, मी मला माहिती आहे.
आणि आपण हा ब्लॉग इथे सेंड करू.
हां, तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप खूप प्रेम द्या विशालला.
विशालच्या माय विशालची Mayraला आमच्या चॅनलला खूप खूप प्रेम द्या. Good night, take care, bye.
भेटूयात नवीन ब्लॉगला.